अ, नमस्कार, आता आपण आहोत कोंढवे धावडे मधील शिवसाई मित्र मंडळाच्या नवरात्रोत्सव मंडळापाशी. आपण फुटेजमध्ये पाहू शकता किती मोठ्या प्रमाणावर गर्दी या ठिकाणी झालेली आहे. लहान मुलांच्या चित्रकला स्पर्धांचं आज आज आयोजन करण्यात आलेलं आहे. विविध कार्यक्रम या ठिकाणी करण्यात येतात. मंडळाचे सदस्य आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, कोणकोणते कार्यक्रम उपक्रम मंडळाच्या माध्यमातून राबवण्यात?
गेली वीस पंचवीस वर्ष मंडळाच्या माध्यमातून मंडळाचे अध्यक्ष पालन माणिकराव मोकाशी असेल, त्यांचे सर्व कार्यकर्ते असतील, त्यांच्या माध्यमातून एक पंचवीस वर्ष एक चांगल्या प्रकारचा उप उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येतो. त्यामध्ये विविध स्पर्धा घेतल्या जातात. त्यामध्ये चित्रकला स्पर्धा असेल, रांगोळी स्पर्धा असेल, तुमचा राजदरबार दांडी असेल, तरी पण वारकरी संप्रदायासाठी एक चांगलं उपक्रम म्हणून एक कीर्तनाचा कार्यक्रम आम्ही एक दिवस ठेवतो. त्या कीर्तनाचा कार्यक्रमाच्या मला वाटतं आता ह्या गुरुवारी हरिभक्त पारायण पुरुषोत्तम महाराज पाटील यांची अतिशय सुंदर असे कीर्तन सेवा होणार आहे. त्याचप्रमाणे अन्नदानाचा कार्यक्रम जो महाप्रसाद आहे तो पण मंडळाच्या वतीनं पंचवीस वर्ष जवळजवळ दोन ते तीन हजार लोकांचा जवळजवळ दोन ते तीन हजार लोक या ठिकाणी महाप्रसाद घेतात. त्याचप्रमाणे भैरवनाथाचा आमचा उत्सव असेल शिवसाई मित्र मंडळाच्या माध्यमातून त्या उत्सवाला सुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारचं योगदान मंडळाच्या वतीने केलं जातं. आमच्या मंडळाचे आज अध्यक्ष
मंडळाचं हे किती वर्ष आहे आणि याशिवाय आणखीन कोणते कार्यक्रम उपक्रम?
मंडळाचं हे जवळजवळ अठ्ठावीस वर्ष आहे. एकोणीसशे सत्तावन्न सत्त्याण्णव मध्ये आम्ही स्थापना केली. त्यांनी अतिशय मोलाची साथ मला दिली पहिल्यापासून आणि पहिल्यापासून ही साथ मिळाल्यामुळे आज मी जवळजवळ अठ्ठावीस वर्ष हा नवरात्र उत्सव आनंदात आणि उत्साहात साजरा करत असतो. महिला मंडळांनी मला पण ती भरपूर साथ दिली. आमच्या सर्व महिला असतील शिवसाई मित्र मंडळातल्या, ते अतिशय उत्साही असतात आणि गेले अठ्ठावीस वर्ष आम्ही आज नवरात्र उत्सव साजरा करतो. त्यात आज कीर्तन महोत्सव असे आतापर्यंत असे विविध प्रकारची कीर्तन सेवा आम्ही या म- मंडळाच्या माध्यमातून राबवली असेल. शिव महाराजांचा राज्याभिषेक असन, संभाजी महाराजांचं नाटक आहे, रा- राज्याभिषेक असन, त्याच्यानंतर जादूगाराचे कार्यक्रम असेल, चित्रकलाचे कार्यक्रम असन, भारूड असन किंवा बाल मेळावा असेल लहान मुलांसाठी, असे विविध कार्यक्रम आमच्या मंडळाच्या वतीनं दरवर्षी आम्ही साजरे करतो. गेल्या महिन्यापासून आम्ही या उत्सवा उत्सवाचं कार्यक्रमाचं नियोजन करतो. त्यात सगळ्या कार्यकर्त्यांची जे मला मोलाची साथ असती ही शेवटपर्यंत अशीच राहून दे आणि नवरात्र उत्सव अशीच चांगला आणि सुंदर होऊन दे, हीच अ, दुर्गा मातेच्या चरणी प्रार्थना करतो.
एकूणच तुम्ही आय- अ, एवढी मोठी यादी ऐकली, किती मोठ्या प्रमाणात कार्यक्रम उपक्रम या शिवसाई मित्र मंडळाच्या माध्यमातून साजरे करण्यात येतात. पुणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक तेहतीस शिवणे खडकवासलामध्ये हे मंडळ येतं. शहराच्या बाजूलाच असलेलं हे मंडळ अतिशय हिरिरीने काम करताना आपल्याला या ठिकाणी दिसतंय.